होळीले होळी पुरणाची पोळी म्हणत आज आपण पुरणाची पोळी कशी करायची हेच दाखवणार आहे. तर एकदम अचूक प्रमाणात गुबगुबीत अशी ही पुरणाची पोळी एकदम कडेपर्यंत पुरण जाणार आणि त्याचबरोबर पीठ कसं भिजवायचं हे सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. इथं मी एक वाटी चण्याची डाळ किंवा कुणी ह्याला हरभऱ्याची डाळही म्हणतात, तर आपण ही साधारण एक वाटी म्हणजे पावशेर इतकी अशी डाळ घेतलेली आहे. पुरण पटकन शिजू त्यासाठी आपण ही डाळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर डाळ आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळीवरचं पावडर वगैरे काय असेल ना तर ती निघून जाते, त्यामुळे स्वच्छ दोन तीन पाण्याने इथं डाळ धुवून घ्यायची आहे. आणि नंतरून त्यात ना मी दोन ग्लास इथं पाणी घालणार आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इथं आपण हळद घालायची आहे आणि डाळ शिजण्यासाठी थोडंसं हिंग घालायचं आहे, म्हणजे डाळ शिजायला मदत होते. आणि त्याचबरोबर ना अर्धा चमचा मी इथं आपलं तेल घातलेलं आहे. आता झाकण लावून ना आपण इथं चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत किंवा तुमची डाळ कित किती शिट्ट्यामध्ये शिजते त्या शिट्ट्या तुम्ही इथं काढून घ्या. शिट्ट्या शि होत आहे तोपर्यंत आपण ना इथं पुरणासाठी कणिक कसं मळायचं आहे हे पाहून घेऊया. एक वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक वाटी इथं मी मैदा घेतलेला आहे. मैदा मी इथं चाळून घेतलेला आहे. त्यातच आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करून घ्यायचं आहे. ते कोरडे जिन्नस आधी सगळे आपण मिक्स करून घेऊया चांगले आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घा घालून आपण पातळ एकदम सॉफ्ट असा डो इथं मळून घ्यायचा आहे. पुरणपोळीला जितकं तुम्ही इथं ना सॉफ्ट पीठ मळताना तितकं तुमचं ना मस्त अशी पुरणपोळी इथं तयार होते. तर तुम्ही पाहू शकता इतकं सॉफ्ट असं मी हे पीठ इथं मळलेलं आहे. अर्धा चमचा आपण ह्याच्यावर तेल घालून ना चांगलं एकदा पुन्हा मळून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं जोर लावूनच हे पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. आता आपला हा डो इथं तयार झालेला झाकण ठेवायचा आहे आणि वरतून पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणपोळी एकदम सॉफ्ट खुसखुशीत अशी ना आपली ही पुरणपोळी तयार होते. तर अर्धा तासासाठी आपण हे पीठ असंच ठेवूया आणि पुढची प्रोसेस करून घेऊया. तर इथं कुकर पूर्ण थंड झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली डाळ इथं शिजलेली आहे. आता खाली एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यावर अशी चाळण ठेवायची आहे आणि ही जी डाळ आहे ना डाळ सगळी आपण ना नितळून घ्यायची आहे, कारण का पुरण करताना ना आपल्याला पाणी त्याचं नको आहे, नुसती आपल्याला ही डाळ हवी आहे. तर सगळी डाळ बघा आता आपण अशीच नितळून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते सगळं निघून गेलेलं आहे. आता आपण पुरण परतून घेऊया. तिथं कढई घेतलेली आहे, कढईमध्ये पुरण घालून घेऊया आणि पाच मिनटं पुरण ना असं कोरडंच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे गूळ इथं कमी जास्त करू शकता. मी एक वाटी इथं गुळाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही इथं गूळ किसून घेतला तरी चालेल. कोणी कोणी पावशेरला पावशेर गूळ घालतं किंवा तुम्हाला कमी जास्त हवा आहे त्यानुसार तुम्ही इथं गूळ कमी जास्त करू शकता गोडीनुसार तुमच्या.
त्याचबरोबर गूळ आहे म्हणून आपण इथं जायफळ किसून घेतलेलं आहे. तर मस्त पाच ते दहा मिनिटांना लो टू मीडियम गॅसवर आपण हे पुरण परतून घेतलेलं आहे. आणखी टेस्ट वाढण्यासाठी आपण ना इथं एक चमचा वेलची पावडर केलेली आहे. तर ती वेलची पावडर घातल्यामुळं पुरण आणखी छान असं इथं आपल्या चवीला लागतं. तर आता आणखी पाच ते दहा मिनटं झालेली, मस्त मी पुरण इथं परतून घेतलेलं आहे. तर चेक कसं करायचं, तर हे उलातनं असं मधोमध ना घालून बघायचं, एकदम स्ट्रेट जर उभं राहिलं की समजून जायचं आपलं इथं पुरण तयार झालेलं आहे. आता लगेच आपण ना पुरण इथं तयार करून घेऊया. तर थोडंसं थंड झालेलं आहे. अशी एक चाळण घेतलेली आहे पुरणाची, त्याच्याखाली बाऊल ठेवलेला आहे आणि घरातली कुठलीही वाटी पेला असेल ना तर त्याच्या साहाय्याने ना आपण हे प्रेस करत करत ना हे पुरण ना करून घ्यायचं आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये अशा पद्धतीने पुरण तयार होतं. किंवा तुमच्याकडं पुरण यंत्र असेल ना तर तुम्ही त्यानेही करू शकता किंवा मिक्सरमध्येही करू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जे सोपं वाटतंय त्याने तुम्ही इथं पुरण करून घ्या. तर अशा तऱ्हेने आता हे सगळं पुरण मी इथं तयार करून घेते. मस्त अशी गोळी बी होत आहे आपल्या पुरणाची. तर सगळं पुरण आता आपण आधी करून घेऊया. तर आता मी सगळं पुरण इथं तयार करून घेतलेलं आहे. एकदम मोकळं मस्त असं आपलं हे पुरण इथं तयार झालेलं आहे आणि पीठही आपलं मस्त अर्धा पाऊण तास भिजलेलं आहे. तर आता इथला बाऊल काढून घ्यायचं, पाणी एक्स्ट्राचं आहे ते सगळं वतून द्यायचं आहे आणि ना आपल्याला पुन्हा पीठ एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. ते बघा एकदम सॉफ्ट मस्त असं आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे. तुमच्याकडे जर पाटावर उटा असेल ना तर त्याच्यावरही असं थोडंसं तेल लावून पीठ मळून घेतलं ना तर एकदम मस्त आपली पुरणपोळी तयार होते. पण मी असंच दोन तीन वेळा ना आपटून घेतलेलं आहे पीठ, एकदम सॉफ्ट लवचिक असं आपलं इथं पीठ तयार झालेलं आहे. अशा पद्धतीचं जर पीठ असेल ना पुरणपोळी एकदम मस्त आपली तयार होती. त्यातलाच एक छोटासा डो घेतलेला आहे, मध्ये अंगठा ठेवून साईडच्या अंगठ्याने ना प्रेस करत करत ना आपल्याला पारी तयार करून घ्यायची गोलसर अशी. मध्ये आपल्याला जाडच ठेवायचं आहे, साईडनी पातळ अशी पारी करून घ्यायची आहे. एका टाईमी जेवढं पुरण बसेल ना किंवा तुम्हाला कितपत पुरण आवडतं पुरणपोळीमध्ये त्यानुसार पुरणपोळीमध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. मला भरपूर पुरण आवडतं त्यामुळे मी जास्त पुरण इथं भरून घेतलेलं आहे. अलगद हाताने असं गोल गोल करत जायचं आणि ना त्याची जी तोंड आहेत ना वरची ती पूर्ण बंद करून घ्यायची आहे. हाताने अशी प्रेस करून घ्यायची आहे आणि ना दाबून घ्यायचं आहे असं पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवते. हाताला पिटी घ्यायची आहे म्हणजे मस्त असा डो आपला इथं फाटत नाही काही नाही. आणि थोडासा हलकासा ना प्रेस करून घ्यायचा आहे सगळीकडून, म्हणजे पुरण सगळीकडे एकसारखं पसरतं. आता मस्त आता आपण ही पुरणपोळी लाटून घेऊया. पुरणपोळी जेवढी तुमची गोल गोल मस्त अशी फिरती ना लाटताना एकदम हलक्या हाताने लाटायची आहे. मस्त अशी टम्म पुरणपोळी आपली इथं फुगते, सगळीकडून पुरण इथं पसरून जातं अशा पद्धतीने पुरणपोळी केली तर. तर तुम्ही पाहू शकता एकदम पातळ मस्त अशी आपण पुरणपोळी इथं लाटून घेतलेली आहे. पुरण ही साईडपर्यंत दिसत आहे.
लगेच आता पुरणपोळी आपण भाजून घ्यायची आहे. तवा मी चांगला गरम करून घेतलेला आहे. पुरणपोळी टाकून घेतलेली आहे. मोठा गॅस इथे ठेवायचा आहे. तर पुरणपोळी लगेच पलटायची नाही, नाहीतर मधून फाटते. त्याच्यामुळे थोडेसे बबल आले ना की पुरणपोळी उलटण्याने आपण पलटून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या साईडने आपण लगेच पुरणपोळी पलटली की कशी टम्म अशी फुगलेली आहे. तर इथे मी तुपाचा वापर करणार आहे. तुम्हाला जर तूप तेल काय लावायचं असेल ना तुमच्या आवडीप्रमाणे इथं लावून घ्या. सगळीकडून मस्त असं तूप लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने खरपूस अशी पुरणपोळी आपण इथं भाजून घेऊया. तर टम्म अशी गुबगुबीत आपली इथं पुरणपोळी तयार झालेली आहे. दिसायलाही मस्त अशी दिसत आहे. ते पुरणपोळी भाजून झालेली एका जाळीवर काढून घेऊया. आणखी एक पुरणपोळी तुम्हाला लाटून दाखवते. एकदम मस्त अचूक प्रमाणात तुम्हाला सांगितलेले आहे. अगदी गोडीला वगैरे मस्त अशी ही पुरणपोळी तयार होते. तर आता होळी जवळ आलेली आहे, तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने पुरणपोळी करून बघा. खूप टेस्टी अशी ही पुरणपोळी तयार होते. तुमची पुरणपोळी अजिबात फाटणार नाही किंवा ना मस्त अशी गुबगुबीतच होईल. तुम्ही पाहू शकता. तर आपण तव्यावर पुरणपोळी टाकली तर किती टम्म अशी ही पुरणपोळी आपली इथं फुगत आहे. तर आता दोन्ही साईडने तूप लावून ना अशा पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या इथं करून घेते आणि तुम्हाला दाखवते. मस्त अशा ह्या होळीला तुम्ही ह्या पुरणपोळ्या नक्कीच करून पहा. एकदम गुबगुबीत मस्त अशा सॉफ्ट आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा किंवा तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत नक्कीच शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या चॅनलवर मी रेसिपी अपलोड करत असते, तर नक्की पाहत राहा. एकदम मस्त अशी साध्या सोप्या पद्धतीमध्ये पुरणपोळी कशी करायची हेच तुम्हाला सांगितलेलं आहे. अगदी अचूक प्रमाणात सांगितलेलं आहे, तर तुमचं अजिबात इथं पुरणपोळी बिघडणार नाही. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.